नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, महाराष्ट्रामध्ये अशा काही घटना घडू लागल्यात की ज्या घटनांवर चर्चा करणं आवश्यक ठरतं. विशाळगडावरचं अतिक्रमण आणि मातोश्री नावाच्या गडावर अविमुक्तेश्वरानंदांचं जाणं या दोन घटना खूप महत्वाच्या आहेत. विशाळगडाच्या अतिक्रमणासोबत आणखी काही मुद्दे सुद्धा खूप जोडले गेलेले आहेत. म्हणजे चक्क खासदार छत्रपती शाहू यांनी आपल्याच पुत्राच्या भाषणामुळे झालेल्या हिंसाचाराचा निषेध व्यक्त केलाय. याही घटनेकडे तपासलं पाहिजे. विशाळगडाच्या अतिक्रमणावर सुद्धा गांभीर्यानं बोललं पाहिजे. माझ्यासोबत Prakash Mahajan आहेत. यांची आता मी ओळख मनसेचे प्रवक्ते अशी करून देत नाहीयेत. ते हिंदुत्व या विषयाच्या अगदी आग्रही भूमिका घेणारे, इतिहासाच्या विषयात अभ्यास ठेवणारे असे Prakash Mahajan काका आपल्या सोबत आहेत. काका, स्वागत आहे आपलं.
नमस्कार. नमस्कार.
सुदैवाने मनसेचं ही हिंदुत्वाची भूमिका पहिल्यापासूनची आहेच आहे, त्यामुळं या मुद्द्यावर खुलून बोलायला आपल्याला अजिबातच हरकत नाहीये. पहिला प्रश्न आहे, बाकी विशाळगडावर काय आहे ह्या मुद्द्यावर आपण बोलूयाच. पहिला प्रश्न माझा असा आहे की चक्क छत्रपती शाहू महाराजांनी आपल्याच पुत्राच्या आक्रमक भाषणामुळे हिंसाचार घडला, त्याचा निषेध व्यक्त केला, त्याकडे कसं बघता?
खरं म्हणजे छत्रपतीचे दोन्ही घराणे सातारा आणि कोल्हापूर आपल्याला अत्यंत आदरणीय आहेत. स्वतः छत्रपती शाहू महाराजांनी हे वक्तव्य का केलं? मला असं वाटतंय की काल एक छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार
इम्तियाज जलील.
इम्तियाज जलील यांनी असं सांगितलं विशाळगडाच्या हिंसाचाराबद्दल की शाहू महाराज हे आमच्या मतामुळे लोकसभेत पोहोचलेत हे त्यांनी विसरू नये,
हम्म
आणि त्यामुळं कदाचित तो समाज नाराज होऊ नये म्हणून त्यांनी आपल्याच पुत्राविरुद्ध निषेध व्यक्त केला असा असं मला वाटतं. पण मी मात्र युवराज संभाजीराजांच्या बाजूने.
हम्म
याचं कारण असं आहे की मी स्वतः पन्हाळगड ते विशाळगड हा प्रवास केलेला आहे. साधारण याला सोळा सतरा वर्ष झाली. विशाळगड हा तसा अतिप्राचीन किल्ला आहे, त्याचा खूप मोठा इतिहास आहे, पण त्याचा इतिहासाला खरा महत्व प्राप्त झालं छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटले आणि कोणचा बेला बलाढ्य असा किल्ला आहे ज्याच्यात आपण आश्रय घेऊ शकतो म्हणून त्यांनी विशाळगडची निवड केली. आणि मग ते विशाळगडला जाताना खाली गजापूरच्या खिंडीत बाजी प्रभू देशपांडे, त्यांचे भाऊ फुलाजी, शंभूसिंग जाधव अशा अनेक लोकांचं बलिदान झालं आणि छत्रपतीवर सुखरूप पोहोचले.
खरं म्हणजे ब माहीत नाही आजकालच्या इतिहासकारांमध्ये एक फॅड असं झालं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात तीस टक्के मुसलमान, कोणीतरी पन्नास टक्के मुसलमानावर गेल्यानंतर याच हा याचं उदात्तीकरण झालं असं मला दिसतं.
हम्म हम्म नशीब ते सगळेच मुसलमान होते आणि हिंदू आपले तीस टक्के होते असं म्हणत नाही.
माझे नेते राज ठाकरेंचं म्हणणं असं आहे की गडाचं पावित्र्य जपलं पाहिजे. म्हणजे त्यांनी तर मागे एकदा असं म्हणलं की बाबा समुद्रातला शिवाजी महाराजांचा पुतळा कधी उभा करा न करा हे सोडून द्या, पण हे सगळे गडकोट किल्ले हे तुम्ही सुरक्षित करा. आता त्या मलिक रेहानचं जी ब आता त्याला काय मजार थडगं काय म्हणायचं ते आहे अत्यंत एक दुर्लक्षित अवस्थेत होतं. पण गेल्या काही वर्षात त्याला एवढं महत्त्व प्राप्त झालं आणि तिथं फार मोठ्या प्रमाणात त्याचं उदात्तीकरण झालं, मस्जिद झाली आणि मग ते नवस बिवस हे सगळे प्रकार तिथं सुरू झाले. मला वाटतं जानेवारी महिन्यात त्याचा काही उरूस बिरूस भरतो आणि मग तिथं ब- मांसाचा नैवेद्य, दारू, मग बाकी सगळे त्याच्या बरोबरचे धंदे आले. आता काल इम्तियाज जलील असं म्हणले की म्हणजे कालच्या त्या विशाळगडाच्या प्रकरणावर जिसके हाथ में लाठी उसकी भैंस, तो हमारे हाथ में भी लाठी आ सकती है.
हम्म
खरं म्हणजे छत्रपती संभाजी सॉरी युवराज संभाजी राजे यांनी जी यादी वाचून दाखवली त्यात पहिले जे अतिक्रमण काढले ते दोन्ही हिंदू आहेत.
हम्म
मुद्दा अतिक्रमणाचा आहे, तो हिंदूचा आहे का?
हम्म मला तोच मुद्दा मांडायचा आहे की अतिक्रमण हा विषय वेगळा आहे आणि हा
हा हा मग त्यात हिंदू मुसलमान तुम्ही असं करू नका.
हम्म
पण काय झालं की तुम्ही साताऱ्याजवळचे चंदनवंदन किल्ल्यात पहा, तिथं हळूहळू एक थडगं उभं राहतं, मग त्याला कंपाऊंड होतं, त्याच्यावर हिरवी चादर येते.
हम्म
मला तर या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की कर्नाटकामध्ये कनकगिरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचे ज्येष्ठ बंधू संभाजीराजे यांची समाधी आहे. त्या समाधीला पांढरा रंग लावून त्याच्यावर हिरवी चादर टाकण्याचे सुद्धा प्रकार झालेले आहेत. तुम्ही सुधागडावर गेलात म्हणजे रायगड राजधानी करण्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात सुधागड ही राजधानी करावा असा विचार होता. गड लहान असल्यामुळे त्यांनी तो विचार बदलला. तिथं सुद्धा एक अशी मजार उभा राहिली. छत्रपतींनी आपल्या आयुष्यात कधीही कुठल्याही किल्ल्यावर मस्जिद बांधली नाही.
अच्छा, नाही, मोठे महा घर बांधकामच गरजेपुरतं केलं तिथे, वेगळं अजून काय बांधकाम आहे?
आत म्हणजे त्यांनी
मंदिरं सुद्धा खूप कमी किल्ल्यावर आहेत, मंदिरं सुद्धा खूप कमी किल्ल्यावर आहेत. म्हणजे शिवनेरीचा एक संदर्भ सोडला,
छत्रपतींचं छत्रपतींचं वैयक्तिक जीवन एवढं साधं होतं की त्यांना हा वेळच नव्हता महाल बांधा आणि त्याच्यात ऐशो आराम
मंदिर बांधा, माल बांधा, मशिदी बांधा.
काही. पण शिवाजी महाराज हे अत्यंत हिंदू धर्म अभिमानी होते.
हम्म.
दक्षिण दिग्विजयाला गेले त्यावेळेस तिरुमनलवाडी जवळ, आता ते नाव उच्चार समजा कमी जास्त होईल, शोणाचलमचं एक मंदिर आहे. ते मंदिर मुसलमानांनी बंद पाडून तिथं मस्जिद केली, पण शिवाजी महाराजांनी तिचं पुन्हा जीवन करून ती पुन्हा हिंदू मंदिर केलं. आजही ते हिंदू मंदिर आहे. गोव्यामध्ये, गोवा आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर लागून जो भाग आहे, सीमेवर लागून, त्याला बारदेश म्हणतात. या बारदेशमध्ये गोव्याच्या गव्हर्नरनं एक असा आदेश काढला की तुम्ही एक तर रोमन कॅथोलिक धर्म स्वीकारा, नसता मरणाला तयार व्हा किंवा देश सोडून जा. आणि जवळपास चार हजार हिंदू रोमन कॅथोलिक झाले. ही बातमी ज्यावेळेस शिवाजी महाराजाला केली तर शिवाजी महाराजांना सैन्य पाठवलं, स्वतः गेले, चार पादरी त्यांनी पकडले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हिंदू व्हा, तुम्ही हिंदू नाही झाला तर तुमचा शिरच्छेद करेल. आणि तो केला. त्याच्यानंतर गोव्याच्या गव्हर्नरनं तो आपला हुकूम मागं घेतला. इतके जे हिंदू धर्मवाहिनी होते, हे निश्चित आहे की शिवाजी महाराजांनी राज्य करताना धर्मावरून कुणासाठी वेगळी वागणूक कधी दिली नाही. राजा राजा म्हणून त्यांनी सगळ्याला समान वागणूक दिली. याचा अर्थ त्यांना हिंदू धर्माचा अभिमान नव्हता असं नाहीये.
मला ह्याच्यामध्ये अजून एक मुद्दा मांडायचा आहे काका, तुम्ही सांगाल. nashik मध्ये त्या मालेगावचा एक फोन व्हायरल झाला होता बघा, बच्चावबाईंचा, आठवत असेल की हमने आपको चुन के दिया, माँ हो आप मेरी, हा एक फोन, आपको चुन के दिया, आप हमें हमारा इतना काम जानवर नहीं छोड़ सकते क्या?
हो हो,
इम्तियाज जलीलने म्हणलं की आमच्या जोरावर तुम्ही खासदार झाले. आता खासदार केलेल्या वर्गाला हा मुस्लिम समाज खूप मोठ्या प्रमाणावर दबाव टाकून आपल्या बाजूने वळायला भाग पाडतोय. हे किती किती महाग पडेल?
खूप महाग पडेल. म्हणजे आत्ताच मी एक फेसबुकवर बातमी पाहिली, त्याच्यात इम्तियाज जलील हे उच्च न्यायालयात गेले तर त्यांनी सांगितलं की मराठा आरक्षण जे दिले दहा टक्के काय ते रद्द करावं आणि त्याच्याऐवजी मुस्लिमांना पाच टक्के द्यावं. आता या बातमीत किती सत्यता काय याची खात्री अजून नाही आहे, पण ज्या अर्थी जर अशी तुमची मानसिकता असेल तर कसं व्हायचं?
हम्म.
म्हणजे तुम्ही मताच्या बदल्यात जर सौदे करत असताल आणि या सौद्याला जर आपलाच काही वर्ग बळी पडत असेल तर हे चांगलं नाही आहे.
हे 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 एक विचित्र स्थितीकडे जात आहे. आणि त्याच वेळेला हिंदू धर्मातल्या धर्मसत्ता सुद्धा काही वेगळेच भूमिका घेताना दिसतात. अविमुक्तेश्वरानंदांनी चक्क खोटी माहिती दिली बद्रीनाथच्या मंदिराची, ते उद्धव ठाकरेंची भेट घेऊन गेले. एका शंकराचार्यांनी उद्धव ठाकरेंना सनातनी असं प्रमाणपत्र वाटप केलं, त्यांना धोका झाला असं म्हटले. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
खरं म्हणजे सुशीलजी, तुमचा हिंदू धर्माविषयीचा अभ्यास खूप मोठा, मी तर तुमच्यासारख्या जवळ बसूनच थोडं बहुत शिकलो. मला सांगा, शंकराचार्य असं कुणाच्या घरी गेलेलं कधी आठवत नाही. संन्यासी माणूस कुणाच्या लग्नाला उपस्थित राहणं, त्या लग्नासमोर चाललेले ते काय अंगविक्षेप नाच हे पाहणे हे कुठल्या धर्मात?
बघ ना.
आणि एक सर्वस्वाचा त्याग केलेला माणूस, त्याच्या चेहऱ्यावर एक दया, शांती, प्रेम, करुणा. माफ करा, या शंकराचार्याच्या चेहऱ्यावरती दिसत नाही, त्यांना एक अहंकार आहे.
दर्प दिसतो.
आणि त्यांनी हे जाहीर केलं की ज्यांनी मान्य उद्धव ठाकरेंचा विश्वासघात केला ते खरे हिंदू नाही. म्हणजे हे कोणचं मापदंड त्यांनी लावलं?
हम्म.
ज्या बंद खोलीमध्ये असं काही ठरलंच नाही ते ठरलं येऊन बाहेर सांगणं, याला तुम्ही हिंदू म्हणता. आणि उघड उघड मुस्लिमांनी आम्हाला मतं दिलीत आणि आता त्यांच्या भाषणातून माझ्या हिंदू बांधवांनो हा शब्दच निघून गेला.
हो, इथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना.
आणि त्यांचं ते वाईट वाटलं शंकराचार्याला की यांना मुख्यमंत्री पदावरून काढलं आणि ते जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या मनाला शांती मिळणार नाही.
शंकराचार्यांनी मोक्ष कोणता सांगावा, शांती कोणती सांगावी?
मला हे काही कळालंच नाही की हे असं काय होतं. म्हणजे तुम्ही कोणाला काय करावं हा तुमचा मुद्दा आहे, पण तुम्ही ते राजकारणावर बोलल्यामुळे हे बोलणं भाग आहे. अहो, याच उद्धव ठाकरेच्या काळात, कोरोना काळात मृत पावलेल्या व्यक्तींना ज्या पिशवीत घालून न्यावं लागतं त्या पिशवीत भ्रष्टाचार झाला.
हम्म.
कोरोना काळात गरीबाला देणाऱ्या खिचडीमध्ये भ्रष्टाचार झाला. त्यांच्याच काळात अंबाजोगाई वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णवाहिकेत प्रेत कशी खचाखच भरली होती. हे कोणत्या अर्थाने हिंदू आहेत? आणि यांचं हिंदुत्व मोठं आणि दुसऱ्यांचं छोटं, असं कसं तुम्ही एक शंकराचार्यांनी कुठला शास्त्रार्थ केला यार?
ते शास्त्र होतं की काय शस्त्र होतं माहित नाही.
काहीच कळालं नाही. म्हणजे तुम्हाला जर एवढंच तुम्हाला राजकीय गुरु होण्याची हौस आहे तर तुम्ही मग त्या आसाराम बापू राम रहीम सारखे आश्रम काढा आणि सुरू करा, तुम्हाला कोणी थांबवलं?
खरं आहे.
पण शंकराचार्याच्या पीठावर तुम्ही बसलात, खरं म्हणजे तुम्हाला अंगावरच्या भगव्या कफनीचं सुद्धा ओझं झालं पाहिजे. आणि तुम्ही एखाद्या गरीबाच्या लग्नाला कधी कोणी शंकराचार्य गेले, त्यांनी खाली बसून पत्रावळीवर जेवले, हे कधी कोणाला माहित नाही.
हम्म.
पण तू जगातल्या सगळ्या श्रीमंत व्यक्तीच्या तुम्ही विवाह समारंभाला हजर राहता आणि त्या आशीर्वाद किती रुपयाचा घेतला मुकेश अंबानीनं हा चर्चेचा विषय असू शकतो.
संभावना कितीची होती.
काय त्याच्यात म्हणजे चाललंय काय तुमचं? तुम्हाला एवढं वाईट वाटलं? हा मग प्रचार करायचा ना त्यांच्या बाजून. आता विधानसभेला करा प्रचार, येतील लोक, पाहतील, तुम्हालाही कळेल की तुमचं काय आहे.
हो, तो राजकीय निर्णय जो होईल तो होईल, पण अशा स्वरूपाचं हे करण्याची गरज नाही.
हा, या ना तुम्ही.
आता या आपण परत विशाळगडाच्या मुद्द्यावर येऊ. इथली अतिक्रमण एकट्या विशाळगडावरचीच नाही, बाकी गडावरची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर अशी अतिक्रमण आहेत.
खूप आहे
जे धाडस या सरकारने प्रतापगडावर दाखवलं ते अजून कुठल्या कुठल्या गडावर दाखवले माहित नाही. पण या सगळ्याला मतांच्या राजकारणाकडे घेऊन गेलेत छत्रपती शाहू महाराज.
निश्चित.
कारण पहा ना, निवडणुकीमध्ये हा विषय नव्हता, हा विषय तसा दोन वर्षापासून याची चर्चा चालू आहे. मग कोल्हापूरच्या खासदारांचं काय म्हणणं आहे याच्यावर? ते अतिक्रमण काढू नये, त्याच्यावर सरकारने कुठलीच भूमिका घेऊ नये.
अतिक्रमण काढण्याचा विषय आहे फक्त, मुसलमानांचे अतिक्रमण नाही, अतिक्रमण
हा, मला तर काल म्हणजे ते इम्तियाज जलील, खरं म्हणजे मला त्यांचं, मी त्यांचे भाषण खूप ऐकत असतो, खूप चांगलं बोलतात ते, आपल्याला पटो न पटो, पण त्यांनी एक काल मुद्दा मांडला की अतिक्रमण काढायचा सुद्धा नियम असतो. अरे कोणत्या नियमात तुम्ही अतिक्रमण केलंय अगोदर सांगा आम्हाला, मग काढण्याचे नियम बघू.
नंतर बघू ते.
अरे काय लॉजिक आहे, हे काय तर्क देणं झालं? माझं मत असं आहे की तुम्ही शिवाजी महाराजांचे प्रत्येक गड हे आपल्याला तीर्थक्षेत्र आहे
हो, प्रश्नच नाही. ते ऊर्जास्थळ आहे तीर्थ,
आणि त्याचं पावित्र्य जपलंच पाहिजे.
तिथे अतिक्रमण काही चुकीच्या गोष्टी.
तुम्हाला म्हणजे बाबासाहेब पुरंदराविषयी काही लोकांचे टोकांचे घाणेरडे विचार आहेत, पण तुम्ही एक पाहिलं असेल, सन्माननीय राज ठाकरे यांनी बाबासाहेब पुरंदरेची एक फार मुलाखत घेतली होती रायगड किल्ल्यावर. पूर्ण मुलाखतीत पूर्ण चालताना बाबासाहेब पुरंदरेंच्या पायात कुठलंही वाहन नव्हतं. त्यांना एकाने विचारलं की बा तुम्ही एवढे वयस्कर तुम्ही, ते म्हणले हे देऊळ आहे आणि आपण देवळात चपला घालून जातो, हे पावित्र्य आम्ही जपलं पाहिजे, हा आदर्श आम्ही जपला पाहिजे. तुम्ही एक विचार करा, मोगल असो का इंग्रज असो, त्यांनी महाराष्ट्रातले जी आदराची स्थानं तोफा लावून उडवलेली आहेत. याचं कारण काय होतं की आदर्श आहेत आपले. त्यांना माहित होतं की मराठी एवढे चिवट हे आदर्श घेऊन उठतील, म्हणून तुम्ही रायगड सुद्धा इंग्रजांनी तोफा लावून उडवला, कित्येक किल्ले तोफा लावून उडवले. मोगलांनी सुद्धा तेच केलं. रायगडावर ज्यावेळेस ताबा घेतला, रायगड जाळला त्यांनी उभा. हे आमचे आदर्श आहेत, याच्यातून आम्हाला प्रेरणा मिळते आणि आम्ही यांचं पावित्र्य जपलं पाहिजे. आणि याच्यासाठी प्रत्येक मराठी नागरिकांनी, प्रत्येक हिंदू नागरिकांनी जागरूक असलं पाहिजे आणि ती जागरूकता दिसत नाही. आज आक्रमण काढा म्हणून मुलगा बाजू त्याच्या विरुद्ध उभा राहतो आणि आक्रमण का काढली म्हणून त्यांचेच वडील त्यांच्या विरुद्ध उभा राहतात. हे ह्याचं कुणाचं फाव आलं याच्यातून? ज्या लोकांचं फाव आलं त्यांचं आक्रमण तर जागेवर, अतिक्रमण जागेवरच राहील ना. हा का बुद्धिभेद आमच्यात आहे? कुणाचे अतिक्रमण असो, ते हिंदू असो, ते अतिक्रमणच आहे, त्याला तुम्ही धर्मात नका घेऊ.
अतिक्रमण कोणतंही असो, ते धर्माचं असत नाही तर ते अतिक्रमण असतं. आणि एकूणच आपल्या इतिहासाच्या सगळ्या प्रसंगांना, त्या सगळ्या चिन्हांना कलंकित करणार असतं. हे अतिक्रमण निघाली पाहिजेत. या संबंधीची कृती सरकार करत असताना दोघांच्या मध्ये बापलेकातच वाद लावून देऊन सरकारला बदनाम करण्याचा, म्हणजे लढो आप मरेंगे ये, अशी सगळी स्थिती असते. ही स्थिती समजावी आणि हिंदूंना जागं व्हावं एवढीच माफक अपेक्षा आहे. नमस्कार, धन्यवाद काका.
नमस्कार.